तर नमस्कार मित्रांनो, आपल्या संघाचं स्वागत आहे PUNE TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज थोडंसं लेट ब्लॉग चालू करतोय. आणि काय विषय माहिती आहे का, की आपल्याला एक बुकिंग आलेलं आहे, घर शिफ्टिंग आहे. ते पटापट आपल्याला जाऊन पिकअप लोकेशनला पोचून गाडी लोड करायची आहे आणि संतनगरला खाली करायची आहे. म्हणजे लोकलच आहे, पण लवकर पटदिशी गेलं पाहिजे आपल्याला, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे. तर चला आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करू. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करू. आणि मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये कमेंट करत जावा की तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात, काय नाही वाटत आहे, आणि तुम्हाला काय काय म्हणजे काम करताना काय जर प्रॉब्लेम येत असेल, काय माहिती पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगत जावा, मी त्याचे उत्तर तुम्हाला देत जाईल. आणि आता कसं आहे, आपलं रेग्युलर ब्लॉग करायचे आहेत आपल्याला, डेली ब्लॉग करणार आहे मी इथून पुढं. त्यामुळे रोज तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार आहे, रोज तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहेत, आपले नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील. कारण खूप इंटरेस्टिंग टॉपिक भेटलेले आहेत आपल्याला. काय काय पोर्टरचे पॉईंट आहेत चांगले वाईट, आणि पार्टनर लोकांचे जे ड्रायव्हर लोकांचे प्रॉब्लेम आहेत, काय ते फेस करतात काय नाही, ते सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये आपण शेअर करणार आहे, डिस्कस करणार आहे. त्यामुळे ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत जावा, रोज बघत जावा, लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि शेअर नक्की करत जावा. तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघूया. तर मित्रांनो, आणखी एक ट्रिप आलेली आहे. एवढे बोर्ड आहेत, एवढे बोर्ड घेऊन जायचे आपल्याला चोरीला. आता रात्रीचे जवळजवळ साडेदहा वाजून गेलेले आहेत.
Sorry ass D J. Sorry ass D J.
मित्रांनो, रस्ता बघा, इथून रस्ता म्हणजे असा आहे ना, साधा ट्रॅक्टर पण नीट जायचं नाही, चढायचं नाही, असा रस्ता आहे. आणि पोर्टरवरती हाच रस्ता दाखवतो बरं का. तर बघा रस्ता कसा आहे. तर मित्रांनो, हा रोड बघू शकता तुम्ही.
हे गाडी चालवताना मला कॅमेरा पण नीट पकडायला झाला आहे, एवढा रोड खराब आहे. आणि आपलं porterची मॅप आहे ना, त्याच्यावर हाच रोड दाखवते बरं का, आणि ह्याप्रमाणेच आपल्याला पैसे भेटतात. ते दुसरीकडनं रोड आहे चांगला, पण किलोमीटर वाढणार, तर त्याचे पैसे वाढणार नाहीत आपल्याला. जेवढं फेर दाखवलं तेवढंच भेटणार आपल्याला. हे बघा कसं ते खड्डा बघा ह्यो, हे नशीब आपली जितो आहे म्हणून चालले. मित्रांनो पुढे गेल्यावर आपण चालू करू. मला ना मोबाईल पण पकडते ना झाले आता. तर मित्रांनो गाडी खाली झालेली आहे, ठीक आहे. आता आपण आलो इथं एक पानपट्टी, इथं मस्तपैकी पान मिळतं, ते पान घेऊ, पान खाऊ आणि जाऊ. आता काय आहे, आता काय जास्त लोड घ्यायचं नाही आपल्याला. आता वाजले ते साडे अकरा, ठीक आहे, साडे अकरा वाजून गेलेले. आता तुम्हाला सांगतो, ही लोहगाव खंडोबावरून ट्रिप पडली होती आणि हे आळंदी मरकळ रोडला सोडायचं होतं आपल्याला. मरकळ नाही, आपलं चरोलीपासून आपल्याला आळंदीला जो रोड जातो ना तिकडं सोडायचं होतं. आणि भाडं पडलं सातशे आठ रुपयाचं, ठीक आहे. आता अंधारात तुम्हाला एवढं दिसत नसेल, आता काय सांगणं गरजेचं आहे. पाच किलोमीटरचा पिकअप होता आणि इकडं आलो. इकडं आल्याच्या नंतर जरा इथं वॉचमॅनवर किरकिर झाले. वॉचमॅन मग अगोदर इथं गाडी लाव म्हणला, परत मला म्हणलं इथनं गाडी काढ पलीकडे लाव म्हणलं. त्याला म्हटलं एक ठिकाणी सांगायचं ना म्हणलं, इथं एकदा लाव तिथं एकदा लाव म्हणलं, का खेळत बसायला आलो का म्हणलं. ते कस्टमर म्हणला जाऊन दे म्हणला दादा म्हणला, <laughs> पैसे दिले त्यानं आणि चला निघालो. आता म्हणलं जाता आता असं जसं लेट झालेलं आहे मस्तपैकी जरा पान खावं, जेवण बिवण झालेलं आहे आपल्याला, पान खाऊन मस्तपैकी निघावं आता इथून. चला. तर मित्रांनो काल तर काय आपला जास्त धंदा झाला नाही. आता नेक्स्ट डे शूट करतोय मी. आता आज आहे रविवार, ठीक आहे. तर आज काय मी काय कुठं बाहेर गेलो नाही. ऑनलाईन आहे सकाळपासून, तर काय बुकिंग वगैरे काय नाही आहे. त्यात मुलीची परीक्षा होती स्कॉलरशिपची, त्यामुळे कुठं काय बाहेर गेलेलोच नाही आज. आणि आज जरा बेत केलेला आहे मटणाचा, तर मला दाखवतो आता. मस्तपैकी फ्रेश मटण घेऊन आलो आहे. आपलं मस्तपैकी मटण वगैरे बनवायचं आहे. चहा पण ठेवलेला आहे, मस्त गरमागरम चहा घेऊ आणि मटण बघा. तर मित्रांनो मस्तपैकी मटण आणलं आहे. आता आपण आज मटण बनवायचं आहे मस्तपैकी. खूप टाईम झालं मटण नाही खाल्लेलं, मस्तपैकी आज मटण बिटन म्हणून चांगलं तुम्हाला दाखवतो आज कसं काय वगैरे विषय.
तर मित्रांनो, मटाची भाजी तयार व्हायला लागलेली आहे. थोडंसं जेवण तयार होऊन जाईल. आणि मटण काढले ना. तर मित्रांनो, म- जेवण तयार झालेलं आहे. आता जेवण करायला घेणार आहे थोडं उशिरामध्ये. <clears throat> तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आपला कालच्या दोनच ट्रिपा झाल्या. दोन ट्रिपामध्ये आपण हजार रुपयेच इन्कम केलेला आहे. बाकी आज रविवार, त्यामुळे कुठं बाहेर कुठे गेलेलो नाही आहे. पुरीची परीक्षा होती स्कॉलरशिपची, त्यामुळे काय टेन्शन नाही. आज निवांत आपलं रिलॅक्समध्ये, उद्या काय असेल ते बघू. तर तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल होते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंट करायला विसरू नका ब्लॉगमध्ये. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.